कोणाच ज्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते ना त्यांना मी आत्ता पाहिलं ते पत्र कळलं का ज्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते ज्यांना विश्वास नसतो आपण निवडून येण्याचा तर सोडाच पण मतं मिळण्याचा तेच असल्या काहीतरी गोष्टी करत असतात आणि ह्याने काही फायदा होणार नाही वरळीकर सुद्धा आहेत त्यांना या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे आणि अशा प्रकारचा कोणताही पाठिंबा त्या शिवसेना शिंदे गटाला दिलेला नाहीये आम्ही आमची निवडणूक लढवतोय मला असं वाटतं देखील या गोष्टींच्या वरती विश्वास ठेवू नये कोणत्याही बाबतीत त्यांच्यापर्यंत पोहोचेल पण हे गोष्ट खोटी आहे ज्या पद्धतीने खेळ जे केले जात आहेत म्हणजे अतिशय या संपूर्ण निवडणुकीमध्ये असे प्रकार बरेच बघायला भयंकर भयंकर मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की या सगळ्या याच्यामध्ये माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सांगितलं होतं की या निवडणुकीमध्ये खूप गोंधळ होतील आणि विचित्र गोष्टींचे वापर होतील आणि त्याप्रमाणे ते होत आहे कारण कोणालाच कुठच्या गोष्टींचा कोणाला अंदाज येत नाहीये म्हणजे ना अगोदरच्या सत्ताधाऱ्यांना ना आताच्या सत्ताधाऱ्यांना कुठचंच आणि असल्या प्रकारच्या गिमिक्स करून काय होणार नाही आता मला असं वाटतं किती वेळ लिहून गेलेली आहे त्यांनी जी काय सगळ्यांनी बाकीच्यांनी माती खायची ती मला असं गेल्या पाच वर्षामध्ये खाल्लेली आहे लोक या गोष्टींच्या बुलताबाला बोलणार नाही पैशांचाही वापर खूप होतोय ज्या प्रकारच्या घडामोडी समोर येतात पैशांचा वापर होतच होता सध्या खूप उघडपणे सध्या खूप उघडपणे होत आहे मतदार मोठ्या संख्येत येतात सकाळपासून आपण पाहतोय या भागात अनेक भागामध्ये वयोवृद्ध युवा वर्ग मोठ्या प्रमाणात येतात तर ते मताची टक्केवारी वाढेल तर त्याला तुम्ही वाढली पाहिजे लोकांनी मतदान केलं पाहिजे कळलं का आणि ज्यांनी ज्यांनी तुमच्या मतांशी प्रतारणा केलेली आहे किंवा त्यांनी अपमान केलेला आहे के गेल्या पाच वर्षामध्ये त्यांना तुम्ही शिक्षा दिली पाहिजे काल कालचा विषय नाही मला त्याच्या डिटेल मला माहिती नाही मी तुमच्याकडे पण बातम्या पाहिल्या पण त्या बातम्यांमध्ये काही फारसा डिटेल्स नव्हते कारण कोणतरी काहीतरी बोललं होतं कोणतरी अजून काहीतरी बोललं होतं त्यात फार डिटेल नव्हत्या डिटेल माहिती घेऊनच सांगू शकेन मी आता काय बोलताना नाही सर गेले बहात्तर तासामध्ये अनेक नेत्यांवर हल्ले होताना बघायला मिळतात गाड्या फोडल्या जात आहेत अशा पद्धतीची सध्या परिस्थिती सध्या महाराष्ट्रात दिसून येते काय या लोकांनी विश्वास गमावलेला आहे लोकांचा आणि त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी होत आहेत आज कोणी कोणी या गोष्टी ठामपणे सांगू शकत नाही आता गेल्या निवडणुकीत हा कुठे होता आणि आताच्या निवडणुकीत कुठे आहे त्याच्या अगोदरच्या निवडणुकीत कुठे होता अशी जर समजा ह्या सगळ्या गोष्टी दलबदल प्रकार व्हायला लागले तर मला असं वाटतं ह्याचा एक राग कोण कोणत्या अगोदरच्या पक्षापेक्षाकडं तो होणारच आहे ना ती गोष्ट होणारच आहे गँगवार गँगवर बरेच दिवस चालतो मुद्द्यांवर कोण बोलतो आपण एक ब्लू प्रिंट समोर आणली असते नाही काय काय होत प्रश्न असा आहे की मुद्द्यांना तुम्ही थारा देत नाही आणि फुटेज तुमचं गुद्द्यांचंच असतं त्याच्यामुळे आपण तरी काय करणं Okay. Thank you. Thank you. Thank you. Thank you.